नमस्कार, Paisa Yeke Paisa या मराठी अर्थविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. थंबनेलमध्ये वाचलेला विषय म्हणजे तो सगळ्यांच्या समस्येचा विषय आहे. पैसा उरत नाही किंवा बचत होत नाही आहे ना विषय तुमचा पण? अगदी हो, कारण आपण कमवतोय, आपलं इन्कम आहे, त्यापेक्षा जास्त खर्चच होतोय आणि त्याला सपोर्ट मिळतोय तो महागाईचा, वाढलेल्या महागाईचा. म्हणजे त्यावर आता भाष्य करण्याचा हा व्हिडिओ नाही आहे की महागाई किती वाढली आहे, आपला इन्कम किती आहे वगैरे वगैरे. पण आता मी हा जो व्हिडिओ बनवतोय तो असा विषय घेऊन की हा समस्येचा विषय आहे. लोक तर अक्षरशः म्हणजे सांगायला नको, पण वेगवेगळे प्रकार अवलंबून बघतात. म्हणजे धार्मिक प्रकार, म्हणजे तुम्हाला लक्षात आला असेल मी काय म्हणतोय ते. घरात असं करा, घरात तसं करा, अमुक ही वस्तू ठेवा, अमुक तसं करा, मग तुमचा पैसा वाचेल, तुमची बचत होईल, प्रगती होईल. या या गोष्टीकडे सुद्धा लोक आता म्हणजे वळायला लागलेत. नव्हे ते वळाले होतीच, पण आहेत सुद्धा असं समजू आपण थोडा वेळ. म्हणजे इतका तो मानसिकतेवरती आघात करणारा विषय आहे की पैसाच उरत नाही, बचत होत नाही. पण तुम्हाला सांगू का, या सगळ्या गोष्टी ज्या आत्ता मी बोललो ना, त्याचा आणि याचा काहीही संबंध नाही, हे मी ठामपूर्वक सांगू शकतो. कारण तुम्हाला एकच लक्षात आलं पाहिजे की आपले इन्कम किती आहे, आपली मिळकत किती आहे आणि आपला खर्च एक्झॅक्टली होतोय किती, यावर जर तुमचं नियंत्रण असेल तर तुम्हाला कुठल्याही वेगळ्या मार्गाचा विचार करण्याची गरज नाही की जे ज्या मार्गाने तुमची बचत होईल. अजिबात दुसरा कुठलाही मार्ग तुम्ही अवलंबू नका किंवा त्याचा विचार करू नका. मग आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एक दोन गोष्टी तुम्हाला फक्त मी समजून सांगेन, जर पटल्या, जर योग्य वाटल्या तर त्याचा नक्कीच विचार करा. त्यातली पहिली गोष्ट सांगतो ती म्हणजे अनावश्यक खर्च टाळा आणि दुसरी अनावश्यक खरेदी टाळा. तुम्ही म्हणाल खर्च टाळा आणि खरेदी टाळा अनावश्यक, हे तर दो दोन्ही समान वाटतं. नाही, तुम्हाला माहितीसाठी सांगतो, खर्च म्हणजे काय की ज्यामधून आपल्याला काही आउटपुट मिळालेलं नसतं, काही वस्तू आलेली नसते, त्याला आपण खर्च म्हणतो. म्हणजे आता काय, तुम्ही जर अगदी सरळ एक साधं एक्झाम्पल घेतो म्हणजे, आणि महत्त्वाची गोष्ट काय की तुम्ही ह्याला कंजूसी समजू नका. कारण काय होतंय की आपलं जर बजेटच जर आपण ठरवलेलं नसेल आणि जर न ठरवता आपण खर्च केलेला असेल तर महिन्याच्या अखेरीस तीच वेळ येणार आहे की आपण पैसे खर्च जास्त केले आणि आता आपल्याला उधारीची वेळ आली, उधार मागायची वेळ आली. म्हणून मी म्हणतोय की कंजूसी हा प्रकार समजू नका. त्यामध्ये तुम्हाला ऑप्शनसुद्धा शोधता येतील का तोही विचार करा. मग पहिला जो विषय होता त्याला मी त्या त्याला अनुसरून सांगतो की अनावश्यक खर्च टाळा. आता मी ह्या ह्याला एक अनुसरून फक्त एकच उदाहरण देतो तुम्हाला. एंटरटेनमेंटची खूप आपल्याकडे साधनं आहेत. प्रत्येकाच्या हातात आज मोबाईल आहे, टी व्ही आहे, कॉम्प्युटर आहे, लॅपटॉप आहे, बरोबर. पण एवढं सोडून सुद्धा जर तुम्ही सिनेमा थिएटरमध्ये, मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये जर तुम्ही महिन्याचा एक पिक्चर बघतच असाल तर आज कमीत कमी तिकीट म्हटलं तर दीडशे ते दोनशे रुपये तिकीट आहे. मग दीडशे ते दोनशे रुपये म्हणजे तुम्ही चौघेजण गेला तर आठशे रुपये आणि दोनशे रुपये तिथला तुमचा जो काय पॉपकॉर्न जरी घेतले तरी दोनशे रुपयाच्या आत येत नाही ते आजकाल. म्हणजे अशी परिस्थिती आहे. हजार रुपये तुमचा नेट टू नेट खर्च तो एंटरटेनमेंटसाठी जातो. म्हणजे तुम्ही पिक्चर बघायचेच नाहीत का, किंवा तुम्हाला ते हौसमौज करायचीच नाही का? मग तेच तर आहे की आपलं बजेट बघा आणि त्याप्रमाणे ते एंटरटेनमेंट करून घेणं तिथे जाऊन हजार रुपये घालून गरजेचं आहे का, ह्याचा विचार करा आणि मग तुम्ही जा. असतील पैसे नक्कीच जा, पण जर तुम्हाला अशी वेळ नेहमी महिन्याच्या अखेरीस येत असेल की खर्च जास्त झाला, अनावश्यक खर्च जास्त झाला आणि आता उधारी मागायची वेळ आली, तर अशा टाईपचा जो अनावश्यक खर्च आहे तो खर्च टाळण्याचा नक्की प्रयत्न करा. म्हणजे खर्च हा तुम्हाला विषय लक्षात आला असेल, अनावश्यक खर्च लक्षात आला असेल, बरोबर. तसं दुसरं मी दुसरा मुद्दा मी सांगितला की अनावश्यक खरेदी टाळा. म्हणजे काय, तर आता तुम्हाला मी उदाहरण जर सांगितलं तर तुम्हाला कदाचित हे खोटं वाटेल किंवा कदाचित असं वाटेल की मी अतिशयोक्ती सांगतोय, पण मित्रांनो खरं सांगतो, गेली वीस वर्ष झालं माझ्या घरात मी स्वतःचा टी व्ही विकत घेतलेला नाही. वीस वर्ष झालं माझ्याकडे कॉम्प्युटर आहे, हेही तितकंच खरं सांगतो. म्हणजे तेव्हापासून मी कॉम्प्युटरमध्ये इन्व्हेस्ट केला किंवा कॉम्प्युटर शिकलो, कॉम्प्युटरवरती माझी कामं केली, कॉम्प्युटरशी निगडीत माझं नॉलेज माझ्या घरच्यांना नॉलेज दिलं आहे किंवा ते लिटरेट झाले, मुलंसुद्धा आता कॉम्प्युटर माझी चांगला यूज करतात. म्हणजे हे सगळं काय आहे, तर त्याच्यातून मला ते आउटपुट मिळाले. मला कुठलाही कधी कोर्स लावावा लागला नाही. परंतु त्याच्या अगेन्स्टमध्ये जर विचार केला तर मी टी व्ही कधीही घेतला नाही वीस वर्षात. म्हणजे वीस वर्षापूर्वी जर मी टी व्ही घेतला असता तर कमीत कमी दहा हजार रुपये आणि दोनशे रुपये केबलसाठी देतो, म्हणजे बारा दोन्ही चोवीसशे, जवळजवळ अडीच हजार रुपये महिन्याचे, बरोबर, वर्षाचे, बरोबर. त्याप्रमाणे तुम्ही विचार करा, दहा वर्षाचे किती, पंचवीस हजार, आणि वीस वर दहा वीस वर्षाचे जर काउंट केले तर पन्नास हजार आणि टोटल ते दहा हजाराचा टी व्ही, साठ हजाराची माझी जी अनावश्यक खर्चाची बाब होती ती मी कंट्रोल केली. आता म्हणजे मी सांगतो म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं काय, तुमचंही सांगा कधीतरी तुम्ही काय कंट्रोल केलं, तर हे सुद्धा आहे आणि हे सत्य सांगतो आहे. विश्वास ठेवला तर चांगली गोष्ट, नाही ठेवला तरी काय फरक पडतो. पण एवढं मोकळेपणाने जर मी सांगत असेल तर तुम्ही नक्की विश्वास ठेवा की वीस वर्ष झालं मी टी व्ही माझ्या घरात आणलेला नाही आणि त्यावरचा कुठलाही खर्च माझ्याकडून झालेला नाही. आलं लक्षात? म्हणजे महत्त्वाचा काय की अशा बऱ्याच वस्तू तुम्हाला सुद्धा तिथे तुमच्या घरात दिसतील, जाणवतील की ही वस्तू माझ्याकडे एक्स्ट्रा झाली, ती घेतानाच तुम्ही विचार करणं गरजेचं होतं की ही वस्तू जी आहे ती मला किती उपयोगी आहे. अशा ज्या वस्तू आहेत त्या वस्तू घ्यायचं टाळा. बऱ्याच वेळा तुम्ही मॉलमध्ये खरेदी करायला जाता, तुम्ही कधी ठरवून जाता की आपल्याला एवढ्या लिस्टमध्ये एवढंच सामान घ्यायचं आहे आणि एवढं तेवढंच घेऊन तुम्ही येता का बघा, नाही, तुम्ही ठरवूनच जात नाही.
की आपल्याला एवढी लिस्ट लिस्ट लिहून घेऊन तुम्ही कधी गेलाय मॉलमध्ये हे तुम्ही स्वतःला विचारा. आणि मग रॅकवर लावलेल्या वस्तू ज्या आहेत त्या वस्तू फक्त आपल्या त्या ट्रॉलीमध्ये टाकणे, बॅगमध्ये टाकणे एवढंच आपण काम करतो. आणि मग त्याच्यानंतर मग ती वस्तू महिन्याने वापरली जाते का आठ दिवसांनी वापरली जाते तो नंतरचा विषय. ह्याला म्हणतात अनावश्यक खरेदी. म्हणून अनावश्यक खर्च टाळा, अनावश्यक खरेदी टाळा, तर तुमचा पैसा जो आहे तो मंथली बेसिसवरती खिशामध्ये जमा होत जाईल आणि तुम्हाला कुठलाही दुसरा मार्ग अवलंबण्याची किंवा त्या मार्गाचा विचार करण्याची गरज लागणार नाही. मला वाटतं ह्या दोन टिप्स ज्या आहेत त्या टिप्स तुम्ही कायमच्या लक्षात ठेवा आणि स्वतःला सवय लावा, अनावश्यक खर्च टाळावा, अनावश्यक खरेदी टाळावी. आलं लक्षात? व्हिडिओ फार मोठा मला करायची इच्छा नाही म्हणून मी इथे थांबतो, पण पुन्हा एकदा तळमळीने रिपीट करतो, जर तुमच्या खिशात तुम्हाला पैसा वाचावा, पैसा उरावा, तुमची बचत व्हावी असं जर वाटत असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी आवाहन करतो की अनावश्यक खर्च टाळा, अनावश्यक खरेदी टाळा आणि स्वतःची काळजी घ्या. बाकी इतर कुठलाही विचार न करता या दोन गोष्टींचा नक्की वापर करून बघा. आणि नंतर कमेंटमध्ये हवं तर एक महिन्यानंतर मला ह्या क ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा की आम्ही तो प्रकार तुम्ही जे सांगितलं की अनावश्यक खर्च टाळा आणि अनावश्यक खरेदी टाळा, हे आम्ही काटेकोरपणे पालन केलंय, आज आमची बचत झाली. एक महिन्यानंतर जरी कमेंट केली तरी मी तुमचे धन्यवाद मानेन. Thank you. इथेच थांबतो आणि काळजी घ्या. पुढचा व्हिडिओ असाच इन्फॉर्मेटिव्ह करण्याचा प्रयत्न करेन. पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. थोडी जरी व्हॅल्यू ॲड झाली असेल तरीसुद्धा लाईक करा. हा म्हणजे खरेदी जास्त उधळ उधळपट्टी करणारा जो कोणी तुमचा मित्रमैत्रीण असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि चॅनल न विसरता सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.